तर रोहित पवारांनी अजित पवारांना टोला लगावलाय. पळत्याच्या गळ्यात राज्यसभा घालण्यापेक्षा घरातल्या विश्वासू व्यक्तीला दिली तरच टिकेल, इतरांचा भरोसा नाही अशी चर्चा असून सुनेत्रा काकी आणि पार्थला ॲडव्हान्स शुभेच्छा असं ट्विट Rohit Pawar यांनी केलंय. त्यामुळे रोहित पवारांचा निशाणा नक्की कुणावर आहे याची आता चर्चा सुरू आहे. तेव्हा Rohit Pawar यांनी काय नेमकं ट्विट केलं एकदा आपण पाहूया. Rohit Pawar म्हणतात, आदरणीय पवार साहेबांना सोडून एक वेगळं घर वसवलं गेलं असलं तरी त्या घरातील आजची परिस्थिती आणि तिथल्या लोकांची अस्वस्थता बघता सर्वजण किती दिवस एकत्र राहतील हे ब्रह्मदेवही सांगू शकणार नाही. त्यामुळे पळत्याच्या गळ्यात राज्यसभा घालण्यापेक्षा घरातल्या विश्वासूला दिली तरच ती टिकेल, इतरांचा काही भरोसा नाही अशी चर्चा सुरू आहे. म्हणूनच सुनेत्रा काकी आणि पार्थ यांना ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा आणि अभिनंदन.
Zee twenty-four Taas.